स्वागत आहे आपले. पिलो पिलो बघ इकडे, बघ पिलो, पिलो बघ पिलो. धर त्याचं कान, कान धर, कान धर, कान धर की, कान धर. आपलं पिलू पिलू पिलू. म्हशीला धर, म्हशीला, म्हशीला धर, डावी धर, वड वड. नाही काय, बंद केले, बंद केले, हो बंद केले. पिल्याला पिल्याला धर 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 पिल्या, पिल्याला धर, धर पिल्याला. चल. धर धर, शिपूट धर, शिपूट धर, हा धर, वड वड शिपूट, शिपूट वड, शिपूट वड. ह्याला ह्याला धर, ह्याला धर. अगं लागन लागन लागन. धर पिल्या, पिल्याला धर, धर पिल्याला धर, धर धर. गट नाही, धर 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 धर, पळ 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 पळ, धर.
गटाले का नाही? गटा नाही तर म्हैस म्हैस म्हशी का चला आता. म्हशी म्हैस खायली तिकडे बोंड. चल लवकर, चल लवकर. थांब, म्हैस धरू हो आपण. ये इकडे, इकडे इकडे. तो पिलू आलो, पिलू आलो. हे धर दोरी, धर म्हशीची दोरी धर. धर म्हशीची दोरी. नाही ना. दाव धर की. हा, दाव धर, दाव धर. हा, दाव धर. तर नमस्कार मित्रांनो, आपण रानात आहोत आणि आपली भाची आहे. ओके, आपली भाची आहे. म्हशीचे दाव धर. हा, बोंड खाऊ देऊ नका. हा, तर स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा आपल्या लाईव्हला. बोंड खायली बघ, बोंड. बोंड खायली. मोबाईल आधी म्हैस चार लागते, मग मोबाईल भेटते. नीट चार म्हैस. तो तिकडे कापूस खायली, कापूस खायली. वड. <laughs> काय झालं? हा, <laughs> मोबाईल नसते. मोबाईल बंद आहे, मोबाईल बंद आहे. बरं पाठ तो तिकडे बघ, पाठ गेली, पाठ गेली तिकडे, तिकडे पाठ गेली. ये जा, पाटील धर, पाटील धर. बाबू म्हैस म्हैस, बाबू बाबू बाबू. कोण आहे? कोण <laughs> कोण आहे? कोण आहे? कोण आहे? बानी. तिकडे म्हैस गेली बाबा आपली. चल, टोपीले बाने, टोपीले. हा, चल तिकडे म्हशी, चल म्हशी, चल. पिलू पिलू धर आधी, पिल्ल्याला धर, पिल्ल्याला धर.
गटा ना पिलू. धर धर धर. गटा ना. चल म्हशी, म्हशी चल, म्हशी चल. चल तिकडे म्हैस आहे, चल. टोपी लई झाली आहे मोठी तुला. थांब, मी टोपी घेतो. पिल्याला धर. पिल्याला धर. धर. धर शेपूट. शेपूट धर. तू बघ म्हैस तिकडे आपली कापूस खायली. कापूस खायली म्हैस. हा, म्हैस कापूस खायली. दाव धर की तिचं. धर की. धर, धर दाव. काय पाहिजे? हा, मोबाईल बंद आहे, मोबाईल बंद आहे, मोबाईल बंद आहे. <laughs> काय करली? हाणलं तुला? बाबो, तुला हाणलं होय? बर थांब, आपण हिला हाणू ताव. चल, हा, हे दाव धर मग. तिला हाणू ताव आता. का? धर की, म्हैस नाही चारची मग आपल्याला तू. हो, धर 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 म्हणा, धर. धर की. धर. बाबू, तिकडे बघ, म्हैस खायली आपला कापूस, कापूस खायली आपला. चल लवकर, चल चल चल. गेली? गेली का? आपली म्हैस तिकडं आहे. चला पहिले, म्हैस तिकडं आहे तिकडं. म्हैस तिकडं आहे. चल. बघ, म्हैस तिकडे खायली आपला कापूस. हो, कापूस खायली कापूस. बाने, एक दोन म्हण बर.
एक दोन.
हा, एक दोन म्हण बर.
एक दोन.
मोठ्यानं म्हण. एक.
एक.
दोन.
दोन.
तीन. एक दोन. एक.
एक.
दोन.
दोन.
तीन.
तीन.
चार.
चार.
पाच.
पाच.
सहा.
सहा.
सात.
आठ.
<laughs> आठ.
आठ. आठ. आठ.
नीट एक दोन म्हण 10 पर्यंत.
आठ.
कोण आहे?
हा?
कोण आहे? कोण आहे?
बानी.
बानी बानी आहे.
बानी.
हम्म. आपली म्हैस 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 तिकडे धान खायली, धान खायली म्हैस.
हा?
म्हैस धान खायली.
काय?
धान खायली म्हैस.
काय?
हम्म. <laughs> उंदरे. ओ अरे <laughs> नग नग, टोपी नको, टोपी नको, टोपी नको, टोपी नको. मामाने चप्पी केली, नको. बघ तिकडे म्हैस गेली आपली. चल लवकर, चल लवकर, चल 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 लवकर, चल लवकर. काय? चल चल चल. चल. <laughs> काय? अगं तिकडे म्हैस गेली. चल म्हैस, म्हशी पशी चल, म्हशी पशी चल. ती बोंडा खायली म्हैस. काय बघायचं, काय बघायचं? कोण आहे? कोण आहे? बानी. <laughs> आता काय करू ते इकडचं दाखवतो. चल. तो म्हैस आपली कापूस खायली. चल लवकर चल चल, पप्पा देते मारते ना आपल्याला, चल.
हम्म? काय ना ग? खाली घेऊ. <laughs> गप की. येडी येडी झालीस का? येडी झालीस? आपली म्हैस, म्हैस दाखवायची, म्हैस दाखवायची आपली. बापो, म्हैस. ही आमची बाणी. बाणी, म्हैस धर, जाय. म्हैस धर, म्हैस धर, म्हैस धर. म्हैस धर, जाय. जाय म्हैस धर, पळ. तो बघ आता आपली ही खायली कापूस. कापूस खायली, जाय पळ म्हैस धर. थांब. जाय ना, म्हैस धर. तो तो खायली बघ, बोंड खायली. थांब, मी धरतो. सर, सर. हा, धर. धर. नाही होय. बरं, म्हैस, म्हैस, म्हैस चारतो नीट. बाबू, बाबू.
इकडे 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 म्हैस चारायची, म्हैस चारायची आपल्याला. धर म्हैस. पिलू कुठे गेलं आपलं? शेळीचं पिलू. बापू, म्हैस मारते बाने, म्हैस मारते. वड म्हशीला, म्हशीला वड, म्हशीला वड, <laughs> वड की, वड ना. हा, लेकरू यायचं म्हणले. लेकरू यायचं म्हणले इकडं. म्हैस आली बघ बाने, बाने म्हैस आली. बाबू, मारतीय, मारतीय म्हैस. म्हैस मारतीय बाने. बाने, इकडे बघ, इकडे बघ. नाही का दावी धर. म्हैस चारायची नाही का तुला? हा, काय नाही बघ, आपली म्हैस दाखवायला, म्हैस. हा, म्हैस दाखवायला. काय म्हैस तुला दाखवायचं? इकडे इकडे आपण. बा, टोपी पडली. पाट पाट कुठे गेली आपली? शेळीचं पिलू, शेळीचं पिलू कुठे गेलं? शेळीचं पिलू, शेळीचं पिल्लू कुठे गेलं? कुठं? तिकडं. बर, चला इकडं आता चारायची आपल्या म्हैस. निर्धर. हं? धरू. बर.
मोड बर, फाटा मोड, फाटा मोड. ते आपल्याला लय अडचण. झाड मोड, झाड मोड. <laughs> काय झालं? झाड मोड, झाड मोड. झाड मोड ये. मोरे मुंगे आहेत बघ. चल. काय करलेस? काय करलेस? हम्म? दात आता असतात का ब्रश? ब्रश आता करतात? सकाळी करावं लागते का? सकाळी करावं लागते सकाळी. अगं सकाळी असते ग येडी आंबा. चल तिकडं, आईचं नाचू नको, चल चल इकडं. आईचं नाही, बावा आहे बावा. चल माग मुंगे आहे, चल लवकर. नाही, लेकरू बघ की दाता घासायले. लेकरू दुपारचं दाता घासायले. हा, आईचा ना सरड्या गेलता, दुसरं काय नाही. आहे ना बाने? सरड्या गेलता का नाही? हा, चला. चल. तर मित्रांनो, हे आपली म्हैस आहे आणि हे आपलं रान आहे आणि हे आपण आहे मस्तपैकी रानात आहे. कापूसाचा चालू आहे. तर मला आलाय कटाळा, त्यामुळे सोडली म्हैस. म्हैस आणि भाची चारायला होता दोघ जण मस्तपैकी. काय काय नाही, काय नाही, बंद पडला मोबाईल बाबा आपला.
इथं बसू, इथं बसू, इथं बसू, इथं बसू. म्हैस.
म्हैस.
या पण.
चिंबन काय?
हा?
चिंबन काय?
काय चाललंय म्हणा, म्हण ना.
काय चाललं?
<laughs> काय करला म्हणा?
काय चालले?
काय करला म्हणा?
काय चालले?
तुमचं नाव काय आहे म्हणा?
ते काय करते?
तुमचं नाव काय आहे म्हणा?
या नाव काय?
कुठून आहोत म्हणा?
कुठं आहे ते?
थांब थांब, नीट बस.
नीती.
जेवला का म्हणा?
जेवला का?
जेवला का?
जेवला का?
काय चाललं म्हणा?
काय चाललं?
बरं, आपले एक दोन म्हण बरं.
एक दोन चार.
<laughs> एक, हा, नीट नीट नीट.
एक.
हा.
चार. एक.
मोरी.
चार.
मोरी काय म्हण की?
हा?
मोरी काय म्हण की?
चार.
चार नाही, नीट म्हण, एक दोन.
एक दोन.
हा.
चार.
दोन डायरेक्ट चार का? तीन असते, तीन तीन.
तीन.
हा, मंड बसे ना.
एक दोन. चार.
चार नाही, तीन तीन तीन. अशा म्हशी राखा लागतात, म्हशी राखा लागतात. म्हशी, हा, म्हशी राखा. अशा म्हशी राखा लागतात नाही तर. नीट म्हण, एक दोन म्हण.
एक दोन. चार.
अजून?
एक दोन. चार.
बरं, तुझं नाव काय?
हा.
तुझं नाव काय?
हा.
नाव काय आहे तुझं?
हा?
तुझं नाव काय आहे?
बानी.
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 आणि माझं?
हा.
माझं नाव काय? माझं मी उभे आहे, ह्याचं काय नाव आहे?
हा?
ते माझं नाव काय?
ह्याचं?
हा?
ह्याचं नाव का?
माझं नाव काय? माझं नाव?
माझा?
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव?
ह्याचं?
हा?
ह्याचं नाव केतना.
हा, नाव काय आहे नाव?
नाव?
हा, कोण आहे? कोण आहे?
पिन.
हा?
पिना.
कोण आहे? मामा, मामा आहे ना?
मामा आहे.
मामाचं नाव काय?
हा?
मामाचं नाव काय? मामाचं नाव काय? तिकडे नको जाऊ. मामाचं नाव काय?
मामाचं नाव काय सांग की.
हा?
मामाचं नाव काय हो? ही म्हैस आहे आपली. मामाचं नाव सांग, मामाचं.
हा?
मामाचं नाव सांग. हले. नको ए भवानी. बरं, चला चला, ऐका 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 ऐका, जायचं ऐका जायचं. चल ऐका जाऊ, ऐका जाऊ, चल. बरं चल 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 चल. वा, पैसे पडले, पैसे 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 पडले, पैसे. वा पिलू आपले हो, इकडं आहे, इकडं आहे पिलू.
पाणी पितो का मात्र?
म्हैशी काय इकडे? हे पोरगी लावू लागली की. थांब थांब. थोडं मोकळे सोडलं की जनावरला बघाय हो का, नेसते खायली नेसते का कापूस. अरे बोंड तोडायचे त्याचे काय तर काय हे जनावरला काय करावं काय नाही. हो काय चक बोंड खायली. हमारी भैंस भी बड़ी अजीब है. इकडे.